आशिषजी, नमस्कार.
नमस्कार.
GSK न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही दुसऱ्यांदा सामोरे जात आहे. चिपळूणचे एक लोकप्रिय नगरसेवक म्हणून तुमची कारकीर्द गाजलेली आहे. गेल्या वर्षीच्या निवडणुकीमध्ये तुम्ही चांगल्या मताधिक्याने निवडून आला होतात, परंतु ती निवडणूक आव्हानात्मक होती की आत्ताची आव्हान वाटते?
तसं म्हटलं तर पहिली निवडणूक आम्ही खूप नौखा होतो, त्यामुळे मला ती आव्हानात्मक होती. कारण त्यावेळी माझ्या अपोजिट जे नगरसेवक होते त्यामधले दोन नगरसेवक हे दोन टर्मचे नगरसेवक होते. एक उपनगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष होता, तिसरे पण नगरसेवक एक टर्मचे नगरसेवक होते. असे तीन दिग्गज माझ्यासमोर उभे होते आणि मी नौखा होतो, त्यामुळे ती मला आव्हानात्मक वाटत होती. त्या मानाने आत्ता तेवढं आव्हान असं काही वाटत नाही आहे. खूप चांगली आणि सोपी निवडणूक गेल्या 5 आणि किंवा 9 वर्षामध्ये केलेल्या कामामुळे मला खूप सोपे वाटते.
आशिषजी, तुम्ही जरी असे म्हणत असलात की ही निवडणूक आताची तुम्हाला सोपी वाटत असली तरी एकंदरीत जो अंदाज वर्तवला जातोय की भाजपने गेल्या 5 वर्षामध्ये समाधानकारक काम केलं नाही नगरपालिकेमुळे, त्याच्यामुळे आत्ताच्या निवडणुकीमध्ये तुमच्या सकट भाजपच्या बहुतांशी सीट धोक्यात आहे. काय सांगाल त्याबद्दल?
समाधानकारक नाही वाटत ह्या मला न पटणारा विषय आहे. गेल्या 5 वर्षामध्ये 16 ते 21मध्ये खूप चांगली कामं आम्ही केलेली आहेत.
प्रामुख्याने त्या कामांचा जरा उल्लेख करता येईल का?
हो, म्हणजे आम्ही त्यावेळी 2017ला रस्त्यांचा विषय असेल किंवा त्याच्यानंतर सांस्कृतिक केंद्रासाठी पुढाकार घेतलेला आम्ही असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी आम्ही प्रयत्न केला होता. आज मुरादपूर ते पेठमाप बाजारपूरसाठी आहे, ग्रॅव्हिटीसाठी सुद्धा प्रयत्न आम्ही आणि आम्ही त्या सगळ्या प्रोसेस पूर्ण केल्या, त्यामुळे ग्रॅव्हिटीची योजना आज पटलावर आली आणि काम चालू झालं. अशा अनेक हे झाल्या. फक्त एवढंच होतं, त्यावेळी आमची संख्या नगराध्यक्ष मॅडम आमच्या होत्या, आम्ही 4 नगरसेवक होतो आणि आमच्याबरोबर इतर सर्व नगरसेवक साथीला होते. फक्त ते थोडंसं चिपळूणच्या राजकीय दिग्गज नेत्यांनी आमची कुठेही पाठी लागू नये असे प्रत्येक जे आमची कामं होती त्यामध्ये कसा खोट घालता येईल आणि ती कामं कशी रखडवता येतील याचे प्रयत्न केल्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की समाधान करत, पण आम्ही खूप चांगली म्हणजे स्वच्छतेच्या माध्यमातून आज 13 घंट्या गाड्या ज्या त्यावेळी आल्या त्या आमच्या माध्यमातून आल्या. असे अनेक कार्यक्रम दिव्यांगांसाठी पूर्वी एक समजा 70-80 दिव्यांगांसाठी फक्त निधी दिला जायचा. निधी आमच्या काळामध्ये प्रत्येक ज्या जे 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 भेटतील त्यांना आम्ही आवाहन करायचो आणि तुम्ही या दिव्यांगांच्या ह्या निधीचा 2% निधीचा हे घ्या, लाभ घ्या. आणि आम्ही जवळजवळ 175 लोकांना दिव्यांगांना निधी दिला. बचत गटांची अवस्था पण अशी होती, 40-50 बचत गट फक्त ॲक्टिव्ह होत्या. त्यावेळी मॅडमच्या माध्यमातून सर्व महिला बचत गटांना आवाहन करून जवळजवळ ते पण 100-150 बचत गट आज नगरपालिकेला जॉईंट आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या योजनेचा लाभ ते बचत गट घेत आहेत. असे खूप समाधानकारक केलेले आहेत कामं, नाही केले असं होऊ शकत नाही.
परंतु अंदाज जरा वेगळे सांगतायत या निवडणुकीचे.
अंदाज आपला आपला असतो, त्यामुळे 2 तारखेला हे सर्व अंदाज जे आमच्या विरुद्ध आहेत ते फेल ठरतील आणि महायुतीची सत्ता या चिपळूण नगरमध्ये येईल.
ओके. आशिषजी, तुम्ही भाजपचे शहराध्यक्ष म्हणून फार उत्तम काम केले होते. आता तुम्ही जिल्हा उपाध्यक्ष या पदावर आहात. मग आता ही निवडणूक लागल्यानंतर नगराध्यक्ष पदावरून बराच घोळ झाला होता. म्हणजे कोणाच्या पारड्यात नगराध्यक्षपद जाणार याच्यावरून ताणलं गेलं होतं बरंचसं. यापूर्वी नगराध्यक्ष भाजपचा होता, मग भाजपवर स्टँडिंग सीट सोडण्याची नामुष्की का आली?
कसं आहे, आम्ही आमचे पक्षश्रेष्ठी यांचे आदेश मानणारे आहोत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये एक शिस्तबद्ध पक्ष म्हणून म्हटला जातो. हे फक्त चिपळूण मर्यादित नव्हतं, तर हे जे राजकारण असतं महायुतीचं, पूर्ण जिल्ह्याचा विचार याच्यामध्ये केला जातो. आज आम्हाला देवरुख येथे आमचे भाजपचा नगराध्यक्ष म्हणून आहे, गुहागरला आम्हाला दिलेला आहे. तर थोडासा ही युती टिकावी यासाठी सुद्धा आम्ही दोन पावलं मागे यायला तयार होतो पहिल्याच दिवसापासून. आणि आज तुम्ही पाहिलं, जर आम्ही हे असं केलं नसतं, जसं आता समोरच्या महाविकास आघाडीमध्ये जे घडतंय ते कदाचित आमच्या इथे घडलं असतं आणि ते टाळण्यासाठीच आम्ही हे आमच्या नगराध्यक्ष पदाचं बलिदान दिलं असं आम्हाला हरकत नाही.
ओके. सध्या चिपळूणच्या भाजपमध्ये गटातटाचं राजकारण दिसतंय. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ते अतिशय प्रभावीपणे दिसत आहे. एक गट तुमचा भाजपमधला, आता जे विद्यमान शहराध्यक्ष आहेत तुमचे शहर प्रमुख शशिकांत मोदी, जे उबाठामधून तुमच्यातमध्ये प्रवेश केला होता, त्यांच्या विरोधात त्यांनी शड्डू ठोकलेला आहे. काहींनी तर त्यांच्या विरोधात उमेदवारी दाखल केलेली आहे किंवा त्यांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. तर एक जबाबदार पदाधिकारी म्हणून तुम्ही याच्याकडे कसं पाहता?
पहिली गोष्ट म्हणजे हा कुठचा गट नाही, ही छोटीशी फट आहे. प्रश्न असा आहे की भारतीय जनता पार्टी पूर्वी आम्ही चारच नगरसेवक झालो. पूर्वीचे इथले काय काय कार्यक्रम हे दीक्षित आहे, आमचे मधुकर निमकर आहेत, विजयदादा आहे, हे चांगल्या प्रकारे काम इथे करत होते. अभय चित्रे आहेत, अनेक आहेत अशी नावं घेण्यासारखी. यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी म्हणून काम चालू होतं. त्यानंतर आमच्या प्रवेश झाला आणि केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता या माध्यमातून बऱ्याच प्रकारचे प्रवेश भारतीय जनता पार्टी लोक आकर्षित झाली. तसेच जसं जिल्ह्यात किंवा राज्यात झाली, तसंच चिपळूणमध्ये सुद्धा अनेक लोक आमच्यामध्ये आली. आत्तासुद्धा 28 नगरसेवक ज्यावेळी आम्ही लढवायची तयारी ठेवली होती, त्या 66 अर्ज आमच्याकडे आले. आता सगळा हा न्याय ऑफकोर्स 66 जणांना न्याय देणं शक्य नव्हतं.
त्यामध्ये सुद्धा युतीचा प्रस्ताव आला आणि युतीमधनं आपल्याला 12च नगरसेवक, 11 नगरसेवक मिळाले. हे गोष्टी असताना कुठेतरी नाराजी होते, जी सगळ्या पक्षात होती, त्यामध्ये काय नवीन नाही. आणि त्याचं जरी त्याच्या तारखेला थोडासा राग असला तर थोडे दिवस असतो, भविष्यात आमची नेते मंडळी त्यांचा जो राग आहे तो पण कमी करतील.
पण ज्यांनी आता उमेदवारी किंवा दाखल केले किंवा जे निवडणुकीमध्ये उभे टाकले तुमच्या शहर प्रमुखांच्या विरोधात, त्यांच्यावर भविष्यात कारवाई होऊ शकते का?
ते आता शेवटी वरिष्ठांचे तो अधिकार आहे. आम्हाला आमच्या जरी ते हे लढत आहेत, आमचे सगळे मित्रपरिवारातली काही लोक आहेत, त्यामुळे पक्ष त्यांच्यावर कारवाई करतो, पक्षाचा अधिकार आहे.
ओके. भाजप युती धर्माचा पालन करणार 100%?
1,01,000% भारतीय जनता पार्टी युती धर्माचं पालन करतच आहे आणि करणार. आणि त्याचमुळे हे आमच्या युती धर्माचं पालन करण्यामुळे आमचा नगराध्यक्ष आणि आमचे नगरसेवक हे निवडून येणार.
भाजपचे भविष्य कसे वाटते आणि एक अनुभवी नगरसेवक म्हणून भविष्यात तुम्हाला मोठी संधी मिळण्याची शक्यता आहे का?
भाजपचे भविष्य उज्ज्वल आहे आणि भाजपचं भविष्य उज्ज्वल आहे म्हणूनच चिपळूणचं भविष्य पण उज्ज्वल आहे, ह्या महाराष्ट्राचं भविष्य उज्ज्वल आहे आणि संपूर्ण देशाचं भविष्य उज्ज्वल आहे, त्यामध्ये काहीच शंका नाही. दुसरी गोष्ट, मला पुढील जबाबदारी बघा, आमच्या इथं मेरिटवर असतं, जो काम करतो त्याला संधी मिळते. आपण असे अनेक उदाहरण आपल्या राज्यातले असतील किंवा देशातले असतील बघितलं असाल, मग अगदी खासदार मोहोळ असेल, आमचे पेणचे आमदार पाटील असतील, हे सगळ्यांना बघितलं तर कुठे संधी, त्यांना राज्यसभा दिली, मोहोळांना मंत्रिपद दिलं. किंवा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्यांची कामगिरी पाहून वरपण देणं ही भाजपचे संस्कार आहेत की भाजपची पद्धत आहे. आणि आम्हाला सुद्धा आता मला ज्यावेळी परत एकदा नगरसेवकाचं जबाबदारी मिळाली, ती जबाबदारी मिळाल्याचं कारण एवढंच की आम्ही प्रामाणिकपणे काम केलं, पक्षाचा स्वतःचं आणि पक्षाचं नाव बदनाम होणार नाही, त्याला डाग लागणार नाही, या प्रकारची कामगिरी केल्यामुळेच आम्हाला आज परत एकदा ही संधी किंवा ही जबाबदारी मिळाली. त्यामुळे भाजपमध्ये काम करण्याला संधी कधी मिळते. मी मकरंद उर्फ आशिष चंद्रकांत खातू प्रभाग 4मधनं 4अ मधून कमळ या निशाणीवर उभा आहे. तसेच माझ्याबरोबर माझ्या सहकारी सुरैया भाभी फकीर ह्या धनुष्यबाण निशाणीवर उभ्या आहेत आणि नगराध्यक्षपदासाठी आपले सर्वांचे लाडके उमेशदादा सकपाळ हे सुद्धा धनुष्यबाण निशाणीवर उभे आहेत. तर 2 धनुष्यबाण आणि 1 कमळ ही 3 बटणं दाबून आम्हाला महायुतीच्या या उमेदवाराला प्रचंड मताने विजयी करा असं मी आपल्याला आवाहन करतो.